जागतिक महिला दिनानिमित्त जिल्हा क्रीडा कार्यालय, नेहरू युवा केंद्र, अहिल्या फाउंडेशन, उडान फाउंडेशन, जय युवा अकॅडमीच्या संयुक्त विद्यमानं स्वसंरक्षण प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आला. तसेच यावेळी कायदेविषयक मार्गदर्शन, आयुर्वेदिक सॅनिटरी नॅपकिन, विमा संरक्षण मार्गदर्शनावर एक दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा रुग्णालय संचलित शासकीय परिचर्या महाविद्यालयात झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी क्रीडा अधिकारी खिंडरे, ॲडव्होकेट सुरेश लगड, ॲडव्होकेट विद्या शिंदे, आरोग्य मार्गदर्शक आशिष गायवाद, प्रज्ञा चव्हाण, विमा सल्लागार कांचन लद्दे, मेकअप आर्टिस्ट कावेरी कैतके, प्रवीण कोंढावळे, वाबळेसर, रजनी ताठे, प्रशांत पालवे, प्राचार्य वैशाली कोरडे, सुवर्णा कैतके, आरती शिंदे, अश्विनी वाघ, ॲडव्होकेट महेश शिंदे आदींसह परिचर्या महाविद्यालयातील युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मान्यवरांनी विविध विषयांवर युवतींना मौलिक मार्गदर्शन केलं. त्यासाठी प्रत्येक कुटुंबातील सदस्याला विमा कवच असणं गरजेचं असल्याचं स्पष्ट करून त्यांनी विमा धोरणविषयक माहिती दिली. प्रशांत पालवे यांनी उपस्थित युवतींना स्वसंरक्षणाचे धडे प्रात्यक्षिकासह दिले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश शिंदे यांनी केलं. आरती शिंदे यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी जिल्हा क्रीडा अधिकारी आमसिद्ध सोलनकर, भाऊसाहेब वीर, ज्ञानेश्वर खुरांगे, विशाल गर्जे, नेहरू युवा केंद्राचे जिल्हा समन्वय अधिकारी संकल्प शुक्ला, सिद्धार्थ चव्हाण, रमेश गाडगे, पोपट बनकर, दिनेश शिंदे आदींनी योगदान दिलं.
नेहरू युवा केंद्र, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अहिल्यानगर तसेच शासकीय परिचारिका महाविद्यालय येथे आज अ, महिला जागतिक महिला दिनानिमित्त अ, विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सॅनिटरी नॅपकिन्स तसेच स्वसंरक्षण, विमा योजना अशा अ, विविध अ, गोष्टींची मार्गदर्शक मार्गदर्शन इथल्या अ, विद्यार्थ्यांना करण्यात आले. या अ, कार्यक्रमाचे नियोजन महेश शिंदे सर यांनी केले. त्याचबरोबर इथे अनेक मान्यवर उपस्थित अ, होते. या असेच कार्यक्रम अ, मुलींसाठी वेळोवेळी होत राहावेत अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी अ, जिल्हा युवा केंद्र जिल्हा युवा केंद्र जिल्हा क्रीडा अधिकारी व जय युवा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय रुग्णालय येथे हा अ, आरोग्यविषयक आणि कायदेविषयक शिबिर आयोजित केलं होतं आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी सगळ्यात आनंदाची गोष्ट अशी आहे की प्रमुख वक्त्यांना सुद्धा याच्यामध्ये खूप माहिती झाली, नॉलेज झालं की जे ज्या ठिकाणी जसं प्रवीण पालवे साहेबांनी सांगितलं की डिफेन्स, सेल्फ डिफेन्स कसा घ्यावा आणि हा मुलींच्या बाबतीत तर फार गरजेचा आहे, तर त्याचा अतिशय प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करून दाखवलं की ज्याचं नॉलेज आम्हाला पण नव्हतं पण ते देखील आम्हाला मिळालं. भविष्यात आमच्या मुलाबाळांना देखील त्याचा आम्हाला प्रात्यक्षिक देता येईल आणि अशाच प्रकारचं प्रात्यक्षिक यापुढे त्यांनी वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी घ्यावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसंच या ठिकाणी क्रीडा अधिकारी मॅडम, तसंच या ठिकाणी क्रीडा अधिकाऱ्यांचे स वाबळे साहेब व इतर सर्व आणि आमच्या ॲडव्होकेट हे सर्व या ठिकाणी आले आणि आरोग्यविषयक जी माहिती दिली, खरं म्हणजे त्यांचं पण मनपूर्वक धन्यवाद देतो त्यांना की अतिशय सोप्या भाषेत आणि गोष्टीरूप त्यांनी प्रात्यक्षिक करून दाखवलं की कॉटन नॅ नॅपकिन कसा असतो आणि जो फसवलं गेलं नॅपकिन कसा असतो त्याची माहिती दिली. या ठिकाणी मी आपण सर्वांनी सहजतेने या कार्यक्रमात भाग घेतला. ॲडव्होकेट महेश शिंदे यांनी हे सगळं नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांना पण धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी मी हे जे सेल्फ डिफेन्सचे जे धडे दिले आहेत तर त्या संदर्भात मी एक सांगेल की अशा प्रकारचा कार्यक्रम मी जिल्हा न्यायालयात न्यायाधीशांसमेत घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो, तशी त्यांची वेळ घेतो आणि त्या पद्धतीने मी यांना सांगितलं जाईल. तर या ठिकाणी मी सर्वांना धन्यवाद देतो. माझे दोन शब्द पूर्ण करतो.
त्याचबरोबर क्लास टू ऑफिसर आहेत. स्पोर्ट क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी खूप प्रावीण्य मिळवलेलं आहे. त्या आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक अतिथी म्हणून लाभल्या. त्यांचे मी जिल्हा क्रीडा कार्यालय, नेहरू युवा केंद्र, जय युवा अकॅडमी, उडान फाउंडेशन आणि अहिल्या फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो. त्याचबरोबर आपले मार्गदर्शक विशेष जिल्हा सरकारी वकील सुरेशजी लगड साहेब यांची माफी मागतो की त्यांचं मार्गदर्शन थांबवलं आहे. पुढच्या सत्रामध्ये आपण त्यांचं मार्गदर्शन घेतोय. त्याबरोबर महाराष्ट्र पोलीस दक्षता समितीच्या सदस्या रजनीताई ताठे मॅडम ह्या देखील इथे उपस्थित आहेत. तर त्यासुद्धा तुमच्याशी कवितेच्या माध्यमातून संवाद साधणार आहेत. त्यांनी सांगितलं होतं की मला आज कविता सादर करायच्या, पण आपल्या वेळेच्या नियोजनानुसार आपण ते त्या सत्रात सुरुवात त्यांच्या कवितेने करूयात. त्यानंतर ॲडव्होकेट विद्या शिंदे मॅडम, ज्या स्वतः सोशल वर्कर आहेत, एम एस डब्ल्यू आहेत, सामाजिक संस्थेत आणि कोर्टामध्ये कामकाज करतात. त्याचबरोबर प्रज्ञा मॅडम, आशिष सर, ज्यांनी खरोखर खूप सुंदररित्या आपल्याला सॅनिटरी नॅपकिनबद्दल माहिती दिली की आत्तापर्यंत आपण बाजारात अनेक प्रकारचे ब्रँड पाहत होतो, अनेक प्रकारचे जाहिराती पाहत होतो, पण पर्यावरणपूरक आपण आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटनसुद्धा तुलसी मातेला पाणी अर्पण करून करतो, कधीच आपण इतर पद्धतीने करत नाही. त्याचबरोबर आपण शाल, फेटे, हार, तुरे हे सगळं बंद केलेलं आहे. आपण पुस्तके देऊन आपल्या कार्यक्रमात पाहुण्यांचं स्वागत करत असतो. मग आपण पर्यावरणाचं संरक्षणाचं काम करतो. तर असं पर्यावरणपूरक सॅनिटरी सॅनिटरी नॅपकिनचं प्रशिक्षण खास संगमनेर इथून येऊन सरांनी, त्यानंतर वैजापूर इथून येऊन प्रज्ञा मॅडमनी आपल्याला दिलं. मी त्यांचाही आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या जिल्हा क्रीडा कार्यालयाचे क्रीडा मार्गदर्शक कोंडवळे प्रवीणजी कोंडवळे सर, त्याचबरोबर वाबळे सर हे देखील या ठिकाणी आले, आपला बहुमोल वेळ दिला आणि आजचा आपला जो जागतिक महिला दिनाच्या औचित्याने कार्यक्रम आहे मी त्यांचे देखील आभार मानतो. त्यानंतर अजून थोडासा आपलं सेशन कम कमी वेळेत घ्यायला सांगितलं अशा कांचन मॅडम विमा क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहेत, त्या देखील एम एस डब्ल्यू आहेत. म्हणजे बऱ्यापैकी इथे सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत. आपण साधं उदाहरण पहा, एखादी नवी गाडी शोरूममधून घेताना सगळ्यात पहिल्यांदा तिचा आपण इन्शुरन्स काढतो, तो काढल्याशिवाय आपल्याला गाडी बाहेर नेता येत नाही. म्हणजे गाडीचा इन्शुरन्स आपल्याकडे शंभर टक्के आहे, परंतु माणसाचा विमा हा कमी प्रमाणात उतरवला जातो, आपण गांभीर्याने घेत नाही. जेव्हा संकट येतं त्यावेळेस आपल्याला विम्याची आठवण येते. तर त्याचं देखील राहिलेलं सेशन ते आपल्या पुढच्या सत्रात करतील. त्याचबरोबर सगळ्यात जास्त सेशनचा तुम्हाला आस्वाद पण कमी वेळेत घेता आला असे प्रशांत सर पालवे सरांनी तुम्हाला या ठिकाणी काही सेल्फ डिफेन्सच्या ट्रिक्स सांगितल्या. त्यांचं तर पूर्ण एक दिवसाचं प्रशिक्षण आपल्याला इथे आपल्या सगळ्या ज्या दोनशे मुली आहेत त्यांना देण्यासाठी त्यांनी मागच्या वेळेसच तुमच्या प्राचार्यांनी विनंती केली होती आपल्या सावित्री ज्योती महोत्सवात की आपल्याला हे प्रशिक्षण गरजेचं आहे. तर त्यांना आम्ही पण विनंती करतो सानप सरांना, क्रीडा कार्यालयाला देखील या मुलींसाठी ते पूर्ण एक दिवसीय प्रशिक्षण आपल्या इथे सगळ्यांच्या वेळेनुसार तुमच्या सवडीनुसार आपण इथे ठेवूया. सर्व मान्यवरांचं सगळ्यात महत्त्वाचं जे शासकीय परिचर्या महाविद्यालय ज्यांनी या कार्यक्रमासाठी जागा उपलब्ध करून दिली, सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले, असे आपल्या कोरडे मॅडम या सगळ्यांचे मी या ठिकाणी जय युवा अकॅडमी, जिल्हा क्रीडा कार्यालय, अहिल्या नेहरू युवा केंद्र, त्याचबरोबर उडान फाउंडेशन, अहिल्या फाउंडेशन, माहेर फाउंडेशन, समर्पण बहुउद्देशीय संस्था अशा विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आजचा हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम खूप एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा करण्यात आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमात साथ प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम तुमच्या सगळ्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. आणि आजचा हा आपला कार्यक्रम.
प्रतिनिधी विक्रम लोखंडे, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.